बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
खुनाचा प्रयत्न व जबरी चोरीतील फरार असलेल्या गुन्हेगारांना बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश. खुनाचा प्रयत्न व जबरी चोरीतील फरार असलेल्या गुन्हेगारांना अटक करण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आले आहे. विश्वनाथ उर्फ बिल्डर सौदागर कांबळे वय चोवीस, राहणार राजेंद्रनगर कोल्हापूर व सद्दाम हुसेन नाझीर देसाई वय बत्तीस, राहणार विक्रमनगर कोल्हापूर अशी अटक केलेल्या संशयित गुन्हेगारांची नावे आहेत. विश्वनाथ सौदागर कांबळे व सद्दाम देसाई या दोघांवर खुनाचा प्रयत्न व जबरी चोरी असे गंभीर स्वरूपात गुन्हे दाखल असून ते दोघे फरार झाले होते. या प्रकरणी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व त्यांच्या पथकाला सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करत संशयित आरोपींचा शोध घेत असताना पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की संशयित आरोपी विश्वनाथ सौदागर कांबळे हा शेंडा पार्क चौक येथे व संशयित आरोपी सद्दाम देसाई हा कोंडावळ लक्ष्मीपुरी येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचत विश्वनाथ सौदागर कांबळे व सद्दाम देसाई याला अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, प्रवीण पाटील, विशाल खराडे आदी पोलिसांनी केली आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.